सुंदर असं हे सौंदर्य आहे कोकणातलं आमच्या, बघू शकताय तुम्ही. इकडे समोर हे आहे, धरण आहे. हे सर्वात मोठं धरण आहे आमच्या इकडलं. पूर्णपणे असं बघू शकता. इथं धरण पण आता तुम्हाला या व्ह्यूजमध्ये आम्ही दाखवू शकतो. या आमच्या वेरवली गावातील हे मोठंच्या मोठं धरण आहे. बघा, असं सुंदर सौंदर्याच्या मध्येच असं हे धरण तुम्हाला दिसतंय आणि ह्या धरणामुळे पूर्ण गावामध्ये पाणीच पाणी आहे. पाण्याचा आमच्या इकडे तुटवटाच नाही. चला तर अशा सुंदर सुंदर व्हिडिओ पाहायला तुम्ही माझ्या यूट्यूबला, इंस्टाग्रामला आणि फेसबुकला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.